बिबगे चाप घे, तुझ्या बाळाला खेळायला खुळखुळा घे, वाडगे माय वाडग माय. सकाळ दरम्यान निपचिप पडलंय बघ माझं पोर. तुला बुरगुंडा होईल, सुया घे दोर घे बिबगे, काळी पोत घे बाराण्याला, काळी पोत घे बाराण्याला, आयुष्य माग तुझ्या धन्याला, अगं आयुष्य माग तुझ्या धन्याला. किती जपत आपण मन्याला, तसं जपावं आपल्या धन्याला. वाडगे माय धर्म्याची आय, वाडग माय वाड. आता मी भाकरी नाही मागणार. वाडग माय, स्वातंत्र्यानंतरच स्वातंत्र्य वाडग माय, वाड माय मला वाड. या भारतभूमीसाठी अजून कित्येक जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांचं स्मरण वाढ, त्यांच्या आठवणी वाढ माय मला. आज अमृत महोत्सव आहे या भारत मातेचा, म्हणून त्यांच्या आठवणींचा जागर घालण्यासाठी हे Bharud गात आहे. संतांनी Bharud लिहिलं, संत एकनाथांचं बुरगुंडा Bharud. बुरगुंडा म्हणजे अशी बालकं जन्माला यावीत क्रांतीवीर नाना पाटलांच्या सारखी, वसंत दादांच्या सारखी, नागनाथ अण्णांच्या सारखी, जेडी बापू लाड. अरे किती नावं घ्यावी, पांडू मास्तर, बजरंग माळी, किती नावं घ्यावी या भूमीतली, आपल्या सांगली आणि सातारा जिल्ह्यातली. क्रांतिसिंह नाना पाटलांचं काय व्यक्तिमत्व होतं. उंचा पुरे क्रांतिसिंह नाना पाटील धिप्पाड, बलदंड देह. अरे त्यांच्याकडे बघितलं तर माणसाला हिंमत होणार नाही त्यांच्या समोर जाण्याची. तीच हिंमत झाली या इंग्रजांची, त्यांना सुद्धा हिंमत झाली नाही नानांना पकडण्याची. अहो एक प्रसंग असा होता, नानांची दाढी वाढलेली होती. एकदा ते दाढी करण्यासाठी न्हाव्याच्या दुकानात गेले. त्यावेळी दुकान म्हणजे झाडाखालचं दुकान होतं. त्या झाडाखाली नाना बसले, आरसा समोर धरलेला होता. आमचा नाभिक बांधव त्यांची दाढी करत होता. साबण लावली, नानांच्या तोंडाला साबण लावला. एवढ्यात त्यांना त्या आरशातून मागे इंग्रज शिपडी येताना दिसले लांबून. नानांनी ओळखलं, कुणीतरी डाक दिली, मला पकडण्यासाठी हे इंग्रज येत आहेत. पोलीस लांबूनच दिसले. नानांनी काय चमत्कार केला बघा. अरे कुठल्याही याला भिणारे नव्हते नाना, क्रांतिसिंह होते, म्हणून त्यांना क्रांतिसिंह नाव पदवी दिली गेली. ते ते दिसतायत शिपडे एवढ्यात नानांनी लगेच आपला वेशात बदलला. काय बदल केला, आपल्या गालाची दाढी पडदिशी आपली साबण पुसला आणि तोच साबणाचा ब्रश घेऊन न्हाव्याला बसवलं, त्याचा दाढी करू लागले. ब्रश लावला, वस्तारा घेतला. एवढ्यात ते पोलीस शिपाई तिथं आले. पाहतात तो काय प्रसंग. त्यांना डाक मिळाली होती, नाना क्रांतिसिंह नाना पाटील दाढी करायला गेलेले आहेत. तिथं आले, आमच्या या नाभिक बांधवाला पकडलं आणि घेऊन गेले. अहो त्यांच्या साहेबापुढे उभं केलं आणि तो साहेब म्हणला, अखेर सापडला नाना. मग आमच्या या बांधवाला कळलं, नाभिक बांधवाला, अरे नानाच्यासाठी हा सगळा आटाटोप केला वाटतं. अहो प्रत्येकाचं योगदान आहे या स्वातंत्र्यामध्ये. शिवा काशीदाचं उदाहरण आहे. त्यांना माहित होतं आपलं मरण आहे, पण हसत हसत मला एक दिवस का होईना छत्रपती शिवरायांचा बहुमान मिळतोय, याच्यासारखं मरण कुठलं आहे हो. कुत्रं मांजरं सुद्धा जगतात, पण असं मरण पाहिजे शाहीर. आणि म्हणून आमच्या या बांधवाचंही बलिदान आहे. त्याला माहित होतं पुढे गेलं तर आपल्याला काहीतरी मारतील, काहीतरी करतील, पण निर्भीडपणे तो आमचा नाभिक बांधव काय म्हणाला, नाना पळाला सापडला नाही तुम्हाला, नाना पळाला पण हा हजाम सापडला म्हणला. अरे काय कर्तृत्व होतं आमच्या या बांधवांचं, सगळ्यांचं या स्वराज्यामध्ये हातभार होता. मग आमच्या माऊली कुठं होत्या हो? कुठेही येत नाहीत माऊली, पण येतात. कुठेही भूमिगत चळवळ झालेले, भूमिगत झालेले आमचे बांधव यांना भाकरी बांधून शिदोऱ्याच्या शिदोऱ्या देण्याचं काम आमची माऊली करत होती हो. अरे प्रत्येक माणसाचा सहभाग होता म्हणून ही भूमिगत चळवळ झाली. प्रति सरकार उभं राहिलं. नानांना किती जणांचा हातभार होता. अरे नानाच नव्हे, गावागावात असे किती नाना होते, प्रत्येक गावागावात होते. आमचे दत्तू ठोंबरे असतील, अरे कितीतरी माणसं होती, नागनाथांना होते, जिडी बापू लाड होते, पांडू मास्तर होते, आणि आपल्या सांगलीची तर कित्येक म्हणजे अण्णासाहेब पत्रावळे, किती युवक या हौतात्म्य पत्करलं गेले या लढ्यासाठी. आणि मग ह्या नानांना पकडण्यासाठी एकच जंग पछाडला गेला. एकदा तर एक साहेब बरोबर नानांच्या समोर आला, इंग्रज अधिकारी, आणि म्हणला नाना तुम्हाला पकडणार आहे. बेहद पकडा म्हणले नाना, काही हरकत नाही. ह्यो शब्द ऐकला आणि त्याची थरकाप झाली, त्याची पॅन्टीतच झाली नानांचा शब्द ऐकून. अहो त्याचं धाडस नाही पकडण्याचं, गाडीत बसला आणि निघून गेला. एवढी दहशत होती. पण कुणाची दहशत कशासाठी होती? गोरगरिबाला काही त्रास दिला नाही आमच्या मंडळीने. स्वातंत्र्य लढ्यातल्या प्रत्येक माणसाचं एकच मत होतं, या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, माझ्या भारताला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. अरे कित्येक जण कामी आले त्याची गणती नाही या देशामध्ये. आणि मग अशात हे स्वातंत्र्य मिळाले. आज सुवर्ण महोत्सव आपण साजरा करतो या स्वातंत्र्याचा. मग या लोकांचं योगदान आपणाला आठवावंच लागेल. हा स्वातंत्र्याचा सॉरी अमृत महोत्सव आहे. 75 वर्ष झाली या देशाला स्वातंत्र्य मिळून, पण 42ची क्रांती कशी होती बघा. सगळेजण सामील होते आपल्या या सगळ्या असहकार या चळवळीतील लोकांना, पण ब्र शब्द नव्हता. रेल्वे गाडी लुटली, सोपं काम नव्हतं रेल्वे गाडी थांबवणं, त्यात लूट करणं आणि वेळेत परत जाणं. त्यावेळी मोबाईल नव्हता, निरोप कसा मिळाला असेल? सगळं सगळं औचित्य आहे. तिथून पळून जाणं आणि कुठं जाणं, कुठं लपणं, हे सगळं इशाऱ्यावर ठरत होतं. रेल्वे लुटली, सगळी इंग्रजांची जे जे ठिकाण आहेत तिथं डाका घातला गेला. अरे धुळ्याची लूट केली, खजिन्याचा लूट केला. काय सांगावं आमच्या क्रांतीवीरांचं कार्य. आज यांच्या नव्या पिढीला आज इथं मुलं बसलेत, शाळांची मुलं या कार्यक्रमासाठी खास आलेत, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना हा इतिहास कळला पाहिजे. नुसता मोबाईलचा इतिहास कळून उपयोगाचा नाही. आज मोबाईलवर घेऊन बसतोय पोरगा, अरे आपण बघायला पाहिजे काय करतो. देशासाठी हातातनं पत्करलेले आपल्या सगळ्या प्रिय जनांचा इतिहास, मग तो ज्ञात असो अज्ञात असो, कितीतरी नावं आहेत अज्ञात आहेत, अशा सगळ्यांचा इतिहास त्या बालकांना कळलं पाहिजे. देश प्रेमाने आपण भारलं पाहिजे आणि प्रत्येकाने घराघरात झेंडा लावला पाहिजे.
या स्वातंत्र्याचा आज अमृत महोत्सव होतोय. प्रत्येकाच्या घरी तिरंगा झेंडा अभिमानाने लागला पाहिजे आणि म्हणून मी भारुडाच्या रूपात आपणाला आवाहन करतोय. वाळग माय तुला बुरगुंडा होईल, असला क्रांतिकारकांच्या सारखा बुरगुंडा होईल, अशी बालकं जन्माला येतील, पुन्हा पेटून उठतील. अरे इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, पण त्यांना इथून हाकलून लावण्यासाठी किती क्रांती घडली. रक्ताचे पाट वाहिले, रक्ताचे पाट तर वाहिलेच वाहिले, हसत हसत फासावर गेले भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. अरे हसत गेले, अरे आम्हाला फाशी देतायत द्या, नाहीतर दुसरा युवक असता तर म्हणला असता नको, मी फासावर जाणार नाही. भगतसिंगाची आई भेटायला आली, शेवटची इच्छा काय म्हणून विचारलं जातं. भगतसिंग म्हणाले मला आईला भेटायचंय, आणि त्यांच्या आईला भेटून दिलं. बऱ्याक होतं, आतूनच ते बोलत होते. आई आल्या, निशब्द झाले. आई रडत, आईच्या डोळ्यातून अश्रू येतात. भगतसिंग म्हणाले, आई मी चाललो म्हणून तू रडू नको, पुन्हा जन्म तुझ्याच पोटी घेईन आणि या भारत मातेचं रक्षण करीन. आई डोळं पुस, आई डोळं पुस. हसत हसत दोर कवटाळणारी माणसं या देशात होती हो, म्हणून स्वातंत्र्य मिळालं. 75 वर्ष झाली आणि म्हणून तो जागर या भारुडाच्या माध्यमातून करतो. वाड गे माय तुला बुरगुंडा होईल, आणि बयो तुला, अगा अक्का तुला, ए मावशी तुला बुरगुंडा होईल गे.
तुला बुरगुंडा होईल.
ए बयो तुला.